नमस्कार. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. माध्यमामध्ये वेगाने बातमी व्हायरल होते आणि यामध्ये अमित शहाच्या मध्यस्थीमध्ये महायुतीला जागा वाटप करण्याचं एक निश्चित करून दिलं आणि ह्यामध्ये भाजप 160 ते 170 जागा लढण्याची शक्यता आहे, शिंदे गट 70 ते 80 आणि अजित पवार गट 50 ते 60 जागा लढण्याची शक्यता आहे. तर यामध्ये RSSनी महाराष्ट्रातील BJPचे सूत्र हातात घेतल्यामुळे BJPची जी अग्रण्य भावना आहे ते जास्तीत जास्त जागा लढवण्याची, म्हणजे 160 जागा लढवण्याची. तर यामध्ये एक सर्वे आलेला होता. त्या सर्वेमध्ये आज असं सांगितलं गेलं की महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये बसू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला यावरती काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.